मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, पत्रकारासोबत बोलताना काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी लाडकी बहीण योजनेवरून भाजपा महायुती सरकारवर निशाणा साधला. विधानसभा निवडणुकीत माता भगिनींचे मतं घेण्यासाठी ladki bahin yojana सुरू करून सरसकट सर्व भगिनींना दीड हजार रुपये दिले. आता या सरकार स्थापन झाल्याने भाजपला बहिणीची गरज राहिलेली नाही, म्हणूनच बहिणींना धमक्या देऊन पैसे परत घेण्याची भाषा केली जात आहे. चुनावपूर्वी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये देणार असा वादा भाजपा महायुती सरकारने केला होता. आता महायुती सरकार आले म्हणून भाजपा महायुती सरकारने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करत सरसकट सर्व बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये देण्यात यावे अशी मागणी काँग्रेस नेते नाना पटोले यांनी केलेली आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आधी जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेतील लाभार्थी महिलांची छाननी करण्याचा निर्णय सरकारने घेतला असून त्यासाठी प्राप्तिकर विभागाची इन्कम टॅक्स मदत घेतली जाणार आहे. अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तसेच कुटुंबात चारचाकी गाडी असेल तर अशा महिलांना आता योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अनेक तक्रारी आमच्याकडे आल्या आहेत. त्या आधारे आम्ही काही पावले उचलत आहोत. पात्र नसलेल्या महिलांनाही या योजनेचा लाभ मिळत आहे. त्यामुळे तक्रार आलेल्या अर्जांची आम्ही छाननी करणार असल्याची माहिती देवेंद्र सरकारने दिली आहे. यावरून आता विरोधक महायुती सरकारवर टीका करत आहेत. तर ही होती मित्रांनो लाडक्या बहिणीबद्दलची नवीन माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.